जयंतीला मिरज विधानसभा इच्छुकांचे फोटो झळकले, माजी आमदार राजीव आवळे यांची एंट्री. मिरजेत आमदारकीला आघाडीचा नवा चेहरा असण्याची शक्यता. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मिरज विधानसभा निवडणुकीत इच्छुक असणाऱ्या उमेदवारांचे डिजिटल फलक झळकल्याने सगळीकडे चर्चा सुरू झाली आहे. मिरज विधानसभा निवडणुकीत हॅट्रिक केलेले भाजप विद्यमान आमदार, कामगार मंत्री तथा SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या विरोधात आगामी आमदारकीसाठी महाविकास आघाडीकडून नव्या चेहऱ्याचा शोध सुरू आहे. इच्छुकांचे त्यामुळे चांगले धाबे दणाणले आहेत. गतवेळी आघाडी असल्याने राष्ट्रवादी काँग्रेसने बाळासाहेब होनमोरे यांच्या रूपाने स्वाभिमानी शेतकरी संघटनेला उमेदवार दिला होता. यावेळी मिरज विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे घेण्यासाठी महाविकास आघाडीत माजी मंत्री जयंत पाटील यांच्या जोरदार हालचाली सुरू असल्याचं कळतंय. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने आज हा नवा चेहरा समोर आलाय. हातकणंगलेचे माजी आमदार राजीव किसनराव आवळे यांनी मिरज विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत इच्छुक असल्याने त्यांचे डिजिटल फलक मिरज शहरात झळकले. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनीच राजीव आवळे यांची उमेदवारी उचलून धरल्याचा त्यांच्या कार्यकर्त्यांनी दावा केला आहे. माजी आमदार राजीव आवळे यांच्या मिरजेतील संभाव्य एंट्रीने राष्ट्रवादी शरद पवार गटातील इच्छुकांची धावपळ उडाली आहे. माजी आमदार राजीव आवळे यांनी महिन्यापूर्वीच मिरजेतील प्रमुख नेते मंडळींशी संपर्क साधून उमेदवारीसाठी मोर्चेबांधणी केल्याचं सांगण्यात येत आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने निघालेल्या मिरवणुकीत राजीव आवळे यांनी हजेरी लावली होती. Bureau report, S B N Marathi, Miraj.